डॉ.आण्णाभाऊ साठे क्रांती फोर्स महाराष्ट्र राज्य सामाजिक संघटनेच्या पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्षपदी यशवंतराव मारुती मोहिते यांची निवड. यशवंत मोहिते यांचे सामाजिक चळवळीतलं योगदान व समाजाविषयी असलेली आपुलकीची भावना लक्षात घेऊन डॉ.आण्णाभाऊ साठे क्रांती फोर्स महाराष्ट्र राज्य सामाजिक संघटनेच्या पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्षपदी निवड झाल्याचे पत्र डॉ.आण्णाभाऊ साठे यांचे नातू राष्ट्रीय अध्यक्ष सचिनभाऊ साठे यांच्या हस्ते आझाद मैदान, मुंबई इथं देण्यात आले. यावेळी राज क्षीरसागर, प्रदेशाध्यक्ष, पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख अविनाश कांबळे, सज्जनभाऊ लोखंडे, पश्चिम महाराष्ट्र सरचिटणीस राजाभाऊ अडगळे, पश्चिम महाराष्ट्र विभाग अध्यक्ष, सोलापूर जिल्हाध्यक्ष अतुल पेटाडे आदी संघटनेतील पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. संघटनेची विचारधारा तळागाळात पोहोचून प्रत्येकाच्या मनात संघटनेविषयी आपुलकीची भावना, माझी संघटना अशी भावना निर्माण होईल इतकं मोठं भरीव काम आपण करत असाल तर असा सार्थ विश्वास आपल्याबद्दल आम्हास आहे. त्यामुळे तन मन धनानं संघटना वाढवण्यासाठी आपण कार्य करून अपेक्षित वंचित समाज बांधवांना न्याय द्याल ही अपेक्षा. आपली नियुक्ती केलेल्या तारखेपासून पुढील सहा महिन्यांसाठी असेल याची नोंद घ्यावी. तसेच पदाचा गैरवापर केल्यास पक्षाच्या अटी, नियम व घटनेच्या अधीन राहून पक्षाचे संस्थापक अध्यक्ष हे आपले पद रद्द करू शकतात असं नियुक्तीपत्रात नमूद करण्यात आलं आहे. यशवंतराव मोहिते यांच्या निवडीनं त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.